नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे आषाढी वारी विशेष संत सखुबाई अभंग. मी गायलेला अभंग तुम्हाला आवडला तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत असे गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत असे गंगा. अंघोळीला नाही जागा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागेला आला पूर, कैसी जाऊ पैल तीर. चंद्रभागेला आला पूर, कैसी जाऊ पैल तीर. जीवा लागे हुर हुर, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. सखुबाई बांधली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. सखुबाई बांधली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. देवाले सोडण्याशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. एकनाथाचा ऐकुनी गाथा, तुकोबा म्हणे धाव आता. एकनाथांचा ऐकुनी गाथा, तुकोबा म्हणे धाव आता. विठ्ठल चरणी माझा माता, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेला अभंग तुम्हाला आवडला तर आपल्या जय सद्गुरू युट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.